या देशासाठी स्वातंत्र्य मिळावं म्हणून खऱ्या अर्थाने प्राणाची आहुती दिली. आणि ही आहुती देत असताना या सर्व मान्यवरांनी खऱ्या अर्थाने जात पात धर्म या गोष्टी पाहिल्या नाहीत. फक्त एकच उद्दिष्ट होतं, ते उद्दिष्ट हेच होतं का आमचा हा भारत देश स्वातंत्र्य झाला पाहिजे आणि या स्वातंत्र्याच्या मध्ये या ठिकाणी सर्वांना सुखाना नांदता आलं पाहिजे. वेळोवेळी या ठिकाणी आपण बघतोय, 8 तारखेला आपण या ठिकाणी आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंची जयंती साजरी केली. एकीकडे ही जयंती साजरी करत असताना त्याच दिवशी 8 तारखेला एक कार्यक्रम या राजूर गावामध्ये या ठिकाणी पाहायला भेटला. आणि हा पाहायला भेटत असताना त्याच्यावरती बऱ्याच जणांनी या ठिकाणी चर्चाही केल्या. आमच्या पोपटरावांनी त्यांना मायकल जॅक्सनची उपाधी दिली, परंतु पोपटराव, मायकल जॅक्सन अतिशय नावाजलेला या ठिकाणी डान्सर आणि गाणे म्हणणारा देखील होता. आणि ती उपाधी कदाचित या ठिकाणी या माणसाला दिली तर त्या मायकल जॅक्सनचं जे काही नाव आहे ते कमी होईल. कारण